जोगेश्वरी पूर्व येथील महाराज भवन परिसरातील श्रद्धा लाईफ स्पेसेस या इमारतीच्या बाहेरील सुरक्षा जाळीला दिवाळीच्या फटाक्यांमुळे अचानक आग लागली. रात्री साधारणतः 10 वाजण्याच्या सुमारास ही घटना घडली आहे. घटनेची माहिती मिळताच मेघवाडी पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षका घोलवे, पोलीस उपनिरीक्षक इंगळे तसेच मेघवाडी पोलीस ठाण्याचे इन्चार्ज प्रदीप यादव, पोलीस पथकातील गणेश पवार, निलेश पवार, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक भोसले, पोलीस कॉन्स्टेबल जाधव तात्काळ घटनास्थळी दाखल झाले. अग्निशमन दलाचे जवानही तात्काळ पोहोचले आणि त्यांनी आग आटोक्यात आणण्यास यशस्वी प्रयत्न केले. या धाडसी कारवाईमुळे शेजारच्या इमारतीला धोका निर्माण होण्यापूर्वीच परिस्थिती नियंत्रणात आणली गेली. दरम्यान याबाबतची अधिक माहिती आम्ही जाणून घेतली आहे, पाहूयात.
बिल्डिंगला आग लागली असा आम्हाला मेसेज आलेला. आम्ही ते आमच्या पोलीस, मेघवाडी पोलीस स्टेशनचा पूर्ण स्टाफ आला इकडे, नाईट पे आले आणि आमचा सगळा स्टाफ आहे. फायर ब्रिगेडला कॉल करून फायर ब्रिगेड पण आलेले आहे. आता फटाक्याचे रॉकेट वरती त्या फ्लॅश ह्याच्या पडलेला आहे, त्याच्या आग त्या प्रचंड प्रमाणात आग लागली. आता लोकांना बाहेर काढले, सिलेंडर वगैरे नाही नाही काय.
आता अर्धा तासापूर्वी एक रॉकेट इथे घुसलं आणि ती नेटला आग लागली आणि नेट वरपासून खालपर्यंत जळत आलं आणि खालती ते छप्पर वगैरे ते पूर्ण जळालं. इथल्या स्थानिक लोकांच्या जागरूकपणामुळे ही आग आता फायर ब्रिगेड, पोलीस वगैरे आले, परंतु आम्ही त्या आग आटोक्यात आणण्याचा आम्ही तरी सगळ्यांनी येऊन खूप चांगला प्रयत्न केला आणि आम्ही सक्सेस झालो. पण आता आले आहेत आणि चांगल्या प्रकारे आग विझवण्याचं काम. आतमध्ये सिलेंडर होते, ते आम्ही वरती जाऊन फर्स्ट फ्लोअरला ते कामगार राहतात, तिथले आम्ही सिलेंडर वगैरे हटवले आणि तिथून पाणी मारून ते तिथली आग लागली असती तर ती खूप मोठा भडका उडाला असता आणि सिलेंडरचे ब्लास्ट झाले.
बाजूच्या इमारतींना धोका
होता, बाजूच्या इमारतींना धोका होता, तो धोका पण टळलेला आहे. दोन सिलेंडरचे बाटले होते दोन्ही आम्ही हटवले. फटाक्यांमुळे, फटाक्यांमुळे.